दादा नमस्कार. सध्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. लोकसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं नेमकं काय चालू आहे?
खरं तर नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर आदरणीय अशोक चव्हाण साहेबांचा भारतीय जनता पार्टीचा प्रवेश हा शिवसेनेच्या वाढीसाठी एक मोठी खरं तर संधी आहे आम्हाला आणि या संधीचं रूपांतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेना एक नंबरचा पक्ष करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. मागच्या आठवड्यामध्ये ज्या दिवशी त्यांच्या प्रवेशाच्या नंतर आम्ही सगळ्या जिल्ह्याच्या बैठका घेतल्या, सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेतला आणि अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करायला इच्छुक आहेत. त्याचा परिणाम निश्चितच पुढच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना ही एक नंबरचा पक्ष होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
लोकसभेच्या निवडणुका आहेत. लातूर मतदारसंघ लोहा कंधारच्या लोहा कंधारमध्ये येतो आणि लोहा कंधारमध्ये जर शिवसेना जर सोडली तर नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेची परिस्थिती ज्या पद्धतीनं वाढायला पाहिजे त्या पद्धतीने कुठेतरी कमी वाटत आहे.
असं नाही म्हणत की जर नांदेड हा जरी लोहा कंधार मतदारसंघ हा लातूर जिल्ह्यामध्ये जरी आला तर इथं या ठिकाणी महाविकास आघाडीचा जो कोण उमेदवार देईल त्याच्या प्रचारामध्ये आम्ही लोहा कंधार मतदारसंघामधून शंभर टक्के लीड देऊ शकतो, अशी परिस्थिती आजची आहे. जर तुम्ही नांदेडचा विचार केला तर मागच्या आठवड्यामध्ये मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये संतोष राठोडांचा प्रवेश आम्ही करून घेतला. दुसरे अनेक मतदारसंघामधले अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी, काँग्रेस किंवा इतर पक्षामधले कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये यायला इच्छुक आहेत. याचा अर्थच असा आहे की आम्ही पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये नऊच्या नऊ मतदारसंघ आम्ही टार्गेट करतोय आणि नऊ मतदारसंघापैकी किमान सहा आमदार हे शिवसेनेचे होतील, यासाठी या या दृष्टीनं आमची सर्वांची वाटचाल आहे. आणि एकेकाळी ज्यावेळेस म्हटलं होतं की नांदेड जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला होता, पहिला महापौर शिवसेनेचा दिला, या ठिकाणी चार आमदार होते आणि मला असं वाटतं की त्याची पुनरावृत्ती येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या सगळ्या निवडणुकीमध्ये होईल आणि शिवसेना हा एक नंबरचा पक्ष आहे या जिल्ह्यामध्ये होऊ शकतो.
नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला होता, परंतु अशोकराव चव्हाण यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पूर्वीची भाजपची ताकद आणि आता अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने त्यांची ताकद, हे दोघं एकत्र आल्यामुळे जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढली असं वाटत नाही का?
मला असं वाटतंय की नांदेड जिल्ह्यामध्ये मुळातच प्रताप चिखलीकर जे भारतीय जनता पार्टीचे खासदार होते त्यांनी भारतीय जनता पार्टीचं वाटोळं केलं. एखाद्या माणसाचा प्रवेश एखाद्या पक्षामध्ये त्याच वेळेस केला जातो. मला असं वाटतं की अनेक सर्वे रिपोर्टमध्ये चिखलीकरांनी जी भारतीय जनता पार्टी होती त्यांनी संपवण्याचं काम केलं आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून येणार नाहीत असं जेव्हा पक्ष नेतृत्वाच्या लक्षात आलं, त्यामुळे अशोक चव्हाण साहेबांची ताकद या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा केली.
आणि मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये म्हणजे ज्यांनी पक्षाचं वाटोळं केलं, म्हणजे अनेक पक्ष ज्यांनी वर्षानुवर्ष बदलले, म्हणजे मला असं वाटतं एका पक्षाशी आयुष्यभर निष्ठा कधीच नाही ठेवली, आपल्या सोयीनुसार ज्यांनी पक्ष बदलला, मला असं वाटतं की त्याच्या सोयीनुसार आता पुढच्या काळामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये चिखलीकरांना भारतीय जनता पार्टी तिकीट सुद्धा देणार नाही. आणि तिकीट द्यावे म्हणून ते अशोक चव्हाणांच्या रोज रात्री घरी जाऊन पाया पडतायत, हे खरं तर चित्र आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यांनी खरं तर माझ्यासारखा तीस वर्ष भारतीय जनता पार्टीची कमिटेड कार्यकर्त्याला या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस समावेश नाही करून घेतलं, आणि मला असं वाटतं की आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे अशोक चव्हाण साहेबांचं आणि चिखलीकरांचं विळ्या भोपळ्याचं नातं आहे. ज्यांनी आयुष्यभर ज्याला राजकीय दुश्मनी ही असू शकते, राजकीय द्वेषही असला पाहिजे, ज्यावेळेस राजकीय दुश्मनी तुम्ही व्यक्तिगत पातळीवर घेऊन अशोक चव्हाण साहेबांची जी बदनामी तुम्ही गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये केली, मला वाटते की अशोक चव्हाण साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये चिखलीकरांना त्यांची जागा दाखवली, अशा पद्धतीचं चित्र आहे. मी खरं तर या निमित्तानं एवढं सांगेल, चिखलीकरांचे दिवस हे आता पुढच्या काळामध्ये संपलेले आहेत. म्हणजे एखादा ज्यावेळेस दिवा विझतो ना, अशा पद्धतीचं चित्र चिखलीकरांचं आहे. स्वतःच्या उमेदवारीसाठी सुद्धा दुसऱ्याच्या दारामध्ये जाऊन त्यांच्या पाया पडण्याची वेळ एखाद्या माणसावर येते. आणि जर आज नांदेडचं जर चित्र बघितलं की त्यांच्या प्रवेशाच्या काळामधले सगळे बॅनर चिखलीकरांचा फोटो शोधावा लागतो, हे चित्र आहे, लक्षात ठेवा. ज्यांनी भारतीय जनता पार्टी संपवली, ज्यांनी काँग्रेसचं वाटोळं केलं, ज्यावेळेस एकेकाळी दोन हजार चौदा साली जो माणूस शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आला त्यांनी दुसऱ्याच दिवशी शिवसेना दोन तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीशी घरोबा केला. मला असं वाटतं की कुंकू एकाचं लावायचं, संसार एकाशी करायचा, अशा पद्धतीची वृत्ती चिखलीकर नावाच्या लबाड माणसाची आहे. आणि मला असं वाटतंय की त्यांनी तर आता नांदेड जिल्ह्याचं तिकीट तर सोडा, पण तो लोहा कंधार मतदारसंघामध्ये या ठिकाणी पुढच्या काळामध्ये नेस्तनाबूत केल्याशिवाय इथे जनता राहणार नाही.
अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्याने आता महाविकास आघाडीचा नांदेड जिल्ह्यामध्ये नेमका चेहरा कोणाचा राहणार आहे?
अनेक काँग्रेसमधले बी अनेक निष्ठावंत एक चव्हाण साहेब गेले म्हणजे काँग्रेसचा विचार कधी संपत नसतो. अनेक काँग्रेसमधले नेते आहेत की माझं गेल्या आठ दहा दिवसामध्ये अनेकांशी बोलणं झालेलं आहे. ते पुढच्या काळामध्ये तुम्हाला आजही सांगतो, कोणीही उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिला तर या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आजचं जर मराठा आरक्षणाचा असेल, ओबीसी आरक्षणाचा विषय असेल, इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सोयाबीन, कापूस या शेतमालाला जो बाजारभाव दिला जातोय, ह्या जी युती सरकारच्या काळामध्ये शेतकरी सुद्धा आज संपवण्याचं काम खरं तर केलं गेलेलं आहे. आणि जे स्वतःला या जिल्ह्याचे जे नेते म्हणत होते त्यांनी इथल्या शेतकऱ्यासाठी, इथल्या सर्वसामान्य माणसासाठी कुठल्याही पद्धतीचं काम नाही केलं. त्याचा राग हा सर्वसामान्य मतदाराच्या मनामध्ये आहे आणि तो राग येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टी त्यांच्या मित्रपक्षाला निश्चितच पुढच्या काळामध्ये भोगावं लागणार आहे. आणि या ठिकाणी म्हणजे लातूरची जागा असेल किंवा नांदेडची जागा असेल, मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो की शंभर टक्के या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील.
दादा, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आज दोन तीन महिन्यापर्यंत काम केलात, आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलात. पूर्वी अशोकराव चव्हाण हे काँग्रेसमध्ये होते, महाविकास आघाडीचे भक्कम ताकद होती, परंतु तुम्ही शिवसेनेमध्ये आलात आणि अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले. कुठेतरी तुमचं आता फाटाफूट झाली, कुठे दुःख वाटत?
मला असं नाही वाटत की चव्हाण साहेब जरी तिकडे घेतले तरी लोहा कंधारमधली काँग्रेसची जशाला तशी आपल्या जाग्यावर आहे, त्यामुळे ती चिंता करण्याची गरज नाही मला. आणि जो काँग्रेसला वर्षानुवर्ष मतदान करणारा जो मतदार वर्ग आहे तो काय कोण्या एखाद्या व्यक्तीच्या बरोबर कधीच जात नसतो. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं, कारण मतदार जागेवर आहेत, इथले कार्यकर्ते जागेवर आहेत, इथले नेते जागेवर आहेत. आणि मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो, दाव्यासहित लोहा कंधार मतदारसंघामध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडीचा आमदार हा शंभर टक्के निवडून येणार आहे आणि मोठ्या मताधिक्याने येणार आहे. कोणी कितीही जरी टिऱ्या बडवण्याचं काम केलं ना की मला वाटतं की इथल्या मतदारसंघातली जनता ही लबाड लोकांनी, ज्यांनी वर्षानुवर्ष माझ्या गोर गरीब वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या सर्वसामान्य माणसाचं शोषण केलं, त्याला फसवलं, तर पुढच्या काळामध्ये आता जनता ही खूप हुशार झालेली आहे. अशा लबाडांना पुढच्या काळामध्ये मन्याडच्या खोऱ्यामधून त्यांना पुढच्या काळामध्ये गोदावरीच्या याच्यामधून ढकलून देण्याची परिस्थिती इथला मतदार हा शंभर टक्के करणार आहे.
निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होईल अशी चर्चा चालू आहे, कदाचित होईलही, परंतु लोहा कंधार मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे नेते कुठेतरी एकत्र बसत नाहीत, एकत्र बैठक नाही.
खर तर आम्ही महाविकास आघाडी म्हणून आज जिल्ह्याची बैठक आहे, पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही लोहा कंधार मतदारसंघातली बैठक आम्ही करतोय. महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांशी रोज माझी चर्चा चालू आहे, त्यांचीही माझ्याबरोबर चालू आहे. त्यामुळे आम्ही सगळे बसून येणाऱ्या प्रत्येक निवडणुका महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित लढणार आहोत. आणि तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, दोन्ही नगरपालिका असतील, येणारी विधानसभा आहे, येणारी पुढची पुढच्या दोन हजार पुढच्या महिन्यामध्ये जी लोकसभा निवडणूक होणार आहे, या सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा वर्चस्व हा लोहा कंधार मतदारसंघामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
लोकसभेमध्ये शिवसेनेची नेमकी भूमिका काय राहणार आहे?
महाविकास आघाडी कर खरं तर आम्ही ती जागा कुठला पक्ष लढतोय, मला असं वाटतंय की अशोक चव्हाण साहेब होते त्यामुळे काँग्रेस नांदेडला शंभर टक्के मिळेल असं होतं. आज महाविकास आघाडीचे आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार साहेब, नाना पटोलेजी हे काँग्रेसचे नेते आहेत किंवा वंचित आघाडीचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत, हे सगळे बसून ज्या पक्षाला उमेदवार मिळेल त्या पक्षाचा उमेदवार हा शंभर टक्के निवडून आणण्यासाठी इथले सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्रितरित्या काम करून या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे दोन्ही खासदार कशा पद्धतीने निवडून यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
नांदेडची लोकसभा जी आहे ती आता काँग्रेस तिथं संपल्या जमा असल्यामुळे अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्याने काँग्रेसचा एक प्रकारची त्या ठिकाणची दावाच संपला आहे. त्यामुळे शिवसेना नांदेड लोकसभा मतदारसंघावर दावा करणार आहे का?
आम्ही आज तरी दावा करण्याच्या मनस्थितीत नाही, परंतु महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील, मग शिवसेनेला मतदारसंघ मिळाला, तुम्ही असं म्हटलं की अशोक चव्हाण साहेब जरी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तर काँग्रेसचा मतदार जागेवर आहे.
असं कोणी आविर्भावामध्ये नाही. ठीक आहे, एका पाच दहा टक्के साहेबांच्या बरोबर व्यक्तिगत प्रेम करणारे कार्यकर्ते गेले असतील, परंतु देशाचं राजकारण वेगळं आहे, राज्याचं राजकारण, नांदेड जिल्ह्याचं राजकारण वेगळं आहे, लक्षात ठेवा. ज्यांनी वर्षानुवर्षे अशोक चव्हाणांना संपवण्याचं काम केलं, फसवण्याचं काम केलं, त्यांची बदनामी केली, त्यांची नांदा निंदा नालस्ती केली, अशा पद्धतीचा उमेदवार जर तुम्ही जर नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये जर दिला, ही लढाई भारतीय जनता पार्टी वर्सेस महाविकास आघाडी होणार नाही, ही व्यक्तिगत पातळीवर लढाई होईल. आणि ज्यांनी ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळं केलं, या जिल्ह्याचं वाटोळं केलं, मला असं वाटतं की वाटोळं केलेल्यांना पुढच्या काळामध्ये ही या जिल्ह्यामध्ये जनता ही जागा दाखवणार.
दादा, तुम्हाला महाराष्ट्रातली भाजप बऱ्यापैकी चांगली माहिती आहे आणि तुम्ही आजही शिवसेनेमध्ये आला तरी भाजपच्या नेत्यासोबत तुमचा आजही संपर्क आहे. जी अशोकराव चव्हाण भाजपमध्ये आले आणि प्रताप पाटील चिखलीकर हे दोघंही आता भाजपमध्ये एका म्यानमध्ये दोन तलवारी झालेले आहेत. पिंपरी चिंचवडचं तुम्ही राजकारण केलेलं आहे, भविष्यामध्ये भाजपचं राजकारण कसं असेल याच्यावर काय विश्लेषण करणार आहात?
ज्या ज्या पद्धतीचं त्यांनी जरी दोन तलवारी एका म्यानात आलं तर मी तर शिवसेनेचे भगवा झेंडा घेऊन, मशाल घेऊन माझी तलवार मी काढलेली आहे. आणि मी अन्यायाच्या विरोधामध्ये लढणार कार्यकर्ता आहे, लोकांना फसवणाऱ्याच्या विरोधामध्ये आहे, या मतदारसंघाचं वाटोळं करणाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, या मतदारसंघाच्या लबाड लोकांच्या मी विरोधामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसाचा, सर्वसामान्य मतदाराचा आवाज म्हणून या मतदारसंघामध्ये मी गेले चार साडेचार वर्ष काम करतोय. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ज्या ज्या राजकीय घटना घडतील, जशा पद्धतीचं, म्हणजे राजकारणामध्ये असं होत नसते, आज मी म्हणायचं आणि उद्या काहीतरी दुसऱ्या मतदारसंघामध्ये दुसरी घटना घडते. तुम्हाला मी आजही दाव्याने सांगतो, या जिल्ह्यामधल्या नऊचे नऊ मतदारसंघामध्ये जेव्हा शिवसेनेला लढायची परिस्थिती येईल, शिवसेनेकडे ताकदीचे उमेदवार असे शंभर टक्के आहेत. तुम्हाला आजही म्हटलं, ह्या जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामधून पाच किंवा सहा आमदार हे शंभर टक्के शिवसेनेचे होतील आणि उरलेल्या जागा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जिंकण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. मी म्हणून म्हटलं की आगे आगे होत देखो होता है की हे तुम्हाला पुढच्या काळामध्ये शंभर टक्के चित्र दिसेल.
ज्या पद्धतीनं भाजपमधला अशोकराव चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर हा वाद जवळपास संपुष्टात आलाय, परंतु या दाजीभाऊजीचं या मतदारसंघामध्ये चांगलं राजकारण आहे, त्याची सध्या कुठेतरी चर्चा बंद आहे. म्हणजे या दोघांचं पहिल्यापासून तुम्ही सांगत होतात की हे दोघं एकच आहेत, आता कुठे वाटतंय का हे दोघं एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत?
एक गोष्ट तर निश्चित आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं की ही लढाई हे जे दाजी भाऊजी या मतदारसंघामध्ये करत होते की विरोधी पक्षाचा कार्यकर्ता दाजीकडं, सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता भाऊजीकडं, म्हणजे सत्ता जरी आली तर माझ्याच घरात सत्ता आली पाहिजे. मला असं वाटलं की या मतदारसंघामध्ये जनता ही घराणेशाहीला कंटाळलेली आहे आणि या घराणेशाहीने या मतदारसंघाचं वाटोळं केलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये म्हणजे खोटी आश्वासनं देणं आणि जी खोटी आश्वासनं देऊन स्वतःची राजकीय आपली झोळी भरण्याचं काम या सगळ्या मंडळीने केली. या लोकांनी ओळखलं. कालचं लग्न बघा त्यांच्या घरचं, मला असं वाटतं की लग्नाच्या पत्रिकेवरचे नावं बघा, हे एकच आहेत. आणि निवडणुकीच्या अगोदरच्या महिनाभर पंधरा दिवसाच्या काळामध्ये एकमेकाला शिव्या द्यायच्या आणि ह्या कार्यकर्ते दोन्ही बाजूंना गुंतवून ठेवण्याचे हुशार राजकारणी आहेत. ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळ केलं ना, लक्षात ठेवा, त्यांना माहित आहे की पुढचे पंचवीस वर्ष मतदारसंघ मला लोटायचं आहे, आम्हाला विकास नाही करायचा, फक्त लोटायचं काम केलंय. आणि मला माहित आहे की मी विकास करण्यासाठी एक ठिकाणी, माझा अजेंडा विकासाचा आहे. माझी लढाई यांच्या धनदांडग्याच्या विरोधामध्ये आहे, लक्षात ठेवा. माझे वडील काय आमदार, खासदार, कोणी ग्रामपंचायतची निवडणूक नाही, मी काय सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेला मी कार्यकर्ता आहे. आणि सर्वसामान्य या मतदारसंघामधल्या माणसाचा आवाज घेऊन या लबाडांच्या विरोधामध्ये, या दाजी भाऊजीच्या विचाराच्या विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाल घेऊन लढतोय. मशाल चिन्ह माहित आहे तुम्हाला, अंधार असतो तिथं प्रकाश पाडण्यासाठी मी आलो. ज्या गावामध्ये विकास नाही तो विकास मी करण्यासाठी आलो. जे गोर गरीब माझे जे गरीब घराचे मुलं आहेत, ते बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार कशा पद्धतीने निर्माण करून दे याच्यासाठी मी करत आलो. इथल्या शाळांची, इथल्या आरोग्य व्यवस्थेची दुरावस्था झालेली आहे, हे चांगलं करण्यासाठी मी आलोय. आणि मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्याला मशालीच्या माध्यमातून एक उजेड देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये मी करणार आहे.
दादा, एक मतदारसंघामध्ये सातत्याने एक दबक्या आवाजामध्ये आरोप केला जात आहे की सध्या जे तुम्ही शिवसेनेचं नेतृत्व करतात आणि त्या शिवसेनेमध्ये फक्त आणि फक्त मराठा समाजांनाच पदांची संधी भेटत आहे, बाकीच्या लोकांना भेटत नाही. काय वाटते तुम्हाला?
असं मी म्हणणार नाही की तुम्ही आज माझ्याबरोबरची जर टीम बघितली, सगळ्या जाती धर्माची लोक आहेत, लक्षात ठेवा. मुस्लिम समाजाचे आहेत, वंजारी समाज आहेत, माळी आहेत, तर मी टीमच कुठं घोषित केली? आपण टीम तर येणाऱ्या आठवड्याभराच्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं मतदारसंघाची टीम आम्ही घोषित करतोय. आणि ह्या शिवसेनेमध्ये कधी जातीला कधी महत्व नाही दिलं. म्हणजे ज्या दिवशी बाळासाहेबांचा पासूनचा जर तुम्ही इतिहास बघितला, अनेकांना कुठली जात आहे हे जोपर्यंत माहीत नव्हतं, आरक्षण असल्यामुळे त्या जातीमधल्या आरक्षणामधल्या माणसाला उमेदवारी दिली. ते शिवसेना जातीपातीचं राजकारण कधीच करत नाही, करणार नाही. आणि तुम्हाला पुढच्या काळामध्ये जे जे कार्यकर्ते सक्रिय राहतील त्या त्या कार्यकर्त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार या मतदारसंघामध्ये आम्ही संधी निश्चितच देणार आहोत.
दादा, नुकत्याच अधिवेशनामध्ये सरकारने मराठा समाजांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, यावर तुमची भूमिका काय आहे?
मी त्यावेळेसही सांगितलं होतं, ज्यावेळेस जरांगे पाटील ज्यावेळेस वाशीपर्यंत त्यांचं आंदोलन घेऊन गेलं, खरं तर मराठा समाजाचं नशीब चांगलं आहे की मनोज जरांगे पाटलांसारखा एक अत्यंत चांगला, प्रामाणिक, निष्ठावंत नेता मराठा समाजाला मिळाला. आणि मला असं वाटतं की जर मराठा समाजाला जरांगे पाटील साहेबांची मागणी एक आणि सरकार देतंय दुसरं, आणि मला असं वाटतंय की मराठा समाजाची फसवणूक करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि खरं तर जरांगे पाटील तर जर त्यांना जर मराठा समाजाला जर आरक्षण दिलं असतं तर आज आरक्षण आरक्षणासाठी उपोषण करण्याची जरांगे पाटलांना गरज, आज बारावा दिवस आहे, लक्षात ठेवा. एखादा माणूस आपल्या आयुष्याशी झुंज देतोय. मराठा समाजाला जर ओबीसीचं आरक्षण जर तुम्हाला कमी करायचं नव्हतं तर कोणा पाटलांची सुद्धा म्हणणं नव्हतं ना की ओबीसीचं आरक्षण कमी करून द्या, पंधरा टक्के आरक्षण पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण ज्यांनी जर दिलं असतं विधानसभेमध्ये कायदा करून घेऊन, किंवा जरांगे पाटील साहेबांची जी मागणी होती ती पूर्ण केली असती तर उपोषण करायची गरज भासणार असती. हे सरकार जाती जातीमध्ये भेद करण्याचं काम करते आणि इथले जे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, मला असं वाटतं की त्यांनी मराठा समाजाच्या किंवा ओबीसी समाजाच्यासाठी एकही चकार शब्द आपल्या तोंडामधून नाही काढला. फक्त निवडणुकीच्या काळामध्ये यायचं, जाती जातीत भांडणं लावायचे, धर्माधर्मात भांडणं लावायचे आणि आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल अशाच पद्धतीचा विचार करून इथल्या सगळ्या मंडळीने काम केलं आहे. ही इथली जनता ओळखली नाही. मी म्हणून म्हटलं ना की पुढचा काळ हा या या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा महाविकास आघाडीचा काळ असणार आहे.
तुम्ही पाच वर्ष मतदारसंघामध्ये फिरलात, पक्षाचं काम केलात, बांधणी केलात, आता निवडणुका तोंडावर आहेत, म्हणजे अभ्यास केला, परीक्षा जवळ आलेली आहे, कसं त्या परीक्षेला तुम्ही सामोरे जाणार आहात निवडणूक?
खरं तर मी अभ्यास करणारा विद्यार्थी आहे म्हणून परीक्षेच्या अगोदर चार साडेचार वर्ष अभ्यास करतो. अनेक जण असे आहेत की निवडणूक आल्या की अभ्यासाला लागतात आणि मला असं वाटतं की चार साडेचार वर्षामधले अनेक गावाचा जर संपर्क बघितला, अनेक गावामधले या मतदारसंघामध्ये अत्यंत सोन्यासारखी माणसं आहेत, अत्यंत सोन्यासारखी. एक टक्का जो नेता आहेत ना, एक टक्का जो या या तालुक्यामधला जो अत्यंत म्हणजे आपण म्हणतो ना की म्हणजे इथले जे आमदार होते ना इथले की ज्यांनी या वर्षानुवर्षे या मतदारसंघाचा सातबारा माझ्या बापाचा आहे अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये आजही राहत आहेत. मला असं वाटतं की त्यांचे जे खंदे समर्थक कार्यकर्ते ज्यांनी गावागावाचं वाटोळं केलं, यांनी मतदारसंघाचं वाटोळं करायचं, त्यांनी गावाचं वाटोळं करायचं, काही जणांनी सर्कलचं वाटोळं करायचं, काही जणांनी गणाचं वाटोळं करायचं आणि जे वाटोळं करण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे, मला असं वाटतं की त्याला कंटाळून अनेक कार्यकर्ते, चांगले कार्यकर्ते आज शिवसेना महाविकास आघाडीच्या सोबत येऊन या मतदारसंघाला विकास काय असतो ते दाखवण्यासाठी पुढच्या काळामध्ये सगळी मंडळी आमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे.
रिसनगाव येथे प्राध्यापक मनोहर धोंडेंनी एक तुमच्यावर टीका केली की दीड महिन्यामध्ये एकनाथ पवार हे शिवसेनेमध्ये आले आणि महाराष्ट्राचे नेते झाले, या संदर्भामध्ये काय तुमची भूमिका आहे?
खरं तर धोंडे सरांचा मी खूप आदर करतो, ते गुरु आहेत, शिक्षक आहेत आणि त्यांना माझ्यावर टीका करण्याचा अधिकार आहे. मी कधीच टीका करणार नाही की शिवसेनेमध्ये मी दीड महिना जरी आलो ते मुळात पंचवीस तीस वर्षे शिवसैनिक आहेत आणि ते जे लढाई लढतायत या मतदारसंघाच्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये, या मतदारसंघाचं ज्याने ज्याने वाटोळे केले त्यांच्या विरोधामध्ये ते जी लढाई लढतायत तीच लढाई मी साडे साडेचार पाच वर्ष लढतोय आणि शिवसेना ही खरं तर कुठल्या किंवा मराठा समाजामधल्याच माणसाला देते आणि ह्याला असं नाही ना. मी सातत्यानं तीस वर्षाचं माझं भारतीय जनता पार्टीचं करिअर सोडून देऊन मी शिवसेनेचा ज्यावेळेस झेंडा घेतला त्यावेळेस खरं जर ते जर ते, ते जर या मतदारसंघामध्ये जर क्षमतावान नेते असते, या मतदारसंघामध्ये खरंच जर या मतदारसंघामधून आमदार निवडून शिवसेनेच्या माध्यमातून आला असता त्यांनी शिवसेनेपासून दूर जाण्याची गरज भासली नसती. पण मी अधिक वेळ धोंडे सरांच्या बरोबर देणार नाही, म्हणजे त्यांच्यावर बोलणारही नाही, लक्षात ठेवा, त्यांना तो अधिकार आहे, ते एका पक्षाचे नेते आहेत त्यामुळे त्यांना अधिकार आहे. त्यांनी कितीही माझ्यावर टीका केली परंतु मला प्रामाणिकपणानं असं वाटतंय की धोंडे सरांची पण जी तळमळ आहे या मतदारसंघाला लुटण्याचं, लुबाडण्याचं, विकासापासून वंचित ठेवण्याचं काम ज्या ज्या लोकांनी केलं त्यांच्या विरोधामधली लढाई धोंडे सर लढतायत. कदाचित मी त्यांना या निमित्तानं आव्हान करेल, तर आपण सगळे मिळून एकत्रित येऊन या मतदारसंघाच्या लबाडांच्या पासून या मतदारसंघाला वाचवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. आणि मला असं वाटतं की त्यांचं नेतृत्व तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतलं तर मला वाईट वाटण्याचं काही कारण नाही, ते गुरु आहेत ते, त्यामुळे त्यांच्यावर अधिक न टीका करता सगळे जे हिंदुत्ववादी विचाराचे, महाविकास आघाडीचे विचाराचे कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये आहेत त्या सगळ्यांनी एकत्रित येऊन या मतदारसंघाला लबाडापासून वाचवण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाला विकास काय असेल हे दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न करण्याची गरज आहे. मी या मतदारसंघातल्या सगळ्या नेत्यांना, महाविकास आघाडी असेल, ज्यांनी ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळं केलं असं ज्यांना असं वाटतंय, ज्यांना ज्यांना असं वाटतंय त्या सगळ्यांना माझं नम्र आव्हान आहे, एकदाही लढाई आपण लढूया आणि या मतदारसंघाला विकासाच्या दिशेनं आपण सर्वजण घेऊन जाऊया, एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.